श्रोते हो नमस्कार. मी गौरव वडनेरे माझ्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. श्री shivlilamrut श्रवण कथा महिमा शिवरात्रीचा. सूत म्हणाले, सज्जन हो, mahashivratri चे महात्म्य अगाध आहे. या दिवशी अजाणता शिवस्मरण, उपोषण, जागरण व बिल्वार्चन घडले तरी महापुण्यफल प्राप्त होतं. याच विषयी एक कथा सांगतो, ती ऐका. विंध्य पर्वतावरील एका व्याधाच्या हातून हत्येसारखी अनंत पापे घडली होती. एकदा mahashivratri दिनी तो शिकारीसाठी निघाला असताना मार्गामध्ये शृंगारलेले शिवालय व तेथील भाविकांची गर्दी पाहून थांबला. तेथील शिवपूजेचा सोहळा त्याने पाहिला आणि लोकांच्या मूर्खपणाला हसत शिवशिव हर हर असे थट्टेने म्हणत जंगलात प्रवेशला. त्या दिवशी त्याला शिकार मिळाली नाही. उपवास घडला. सायंकाळी तो एका सरोवराच्या काठावरील बिल्ववृक्षावर चढून सावजाची वाट पाहू लागला. वेळ जाण्यासाठी शिवनाम घेत एक एक बिल्वपत्र खुडून खाली टाकू लागला. ती पाने ब्रह्मदेवाने त्या झाडाखाली स्थापलेल्या शिवलिंगावर पडत होती. अशा प्रकारे त्याच्याकडून नकळत उपोषण, जागरण, नामस्मरण व शिवार्चन घडून तो पापमुक्त झाला. त्या रात्री प्रथम प्रहरास एक हरिणी तिथे पाणी पिण्यास आली. तिला पाहून व्याधाने बाण रोखला. ते पाहून हरिणी म्हणाली, कृपा करून मला मारू नकोस. मी गर्भवती आहे. बाळाला जन्म देऊन उद्या सकाळी परत येण्याने मी तुला वचन देते. तिचे मनुष्यवाणीतील बोलणे ऐकून व्याधाला नकळत नवलच वाटले. त्याने तिला तिचा पूर्वांत, पूर्वकथा, भूतकाळ विचारला. ती म्हणाली, मी रंभा नामक अप्सरा असून हिरण्य नावाच्या दैत्याशी रममाण झाले. शंकराचे भजन पूजन विसरले. म्हणून शिवशापाने मी माझ्या दोन सख्या व तो दैत्य या सर्वांना मृगजन्म मिळाला आहे. बारा वर्षाने मी पुन्हा स्वर्गात जाईन. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्या व्याधाने तिला जाऊ दिले आणि पुन्हा शिवनाम घेत बिल्वपत्रे तोडू लागला. एक एक प्रहराच्या अंतराने पुन्हा हरिणी, एक हरिण व आणखीन एक हरिणी तेथे आली आणि आपापले कर्तव्य करून परत येण्याचे वचन देऊन निघून गेली. अशा प्रकारे व्याधाला जागरण व चार प्रहर प्रहराचे शिवार्चन घडले. सकाळी तो मृगपरिवार त्या व्याधापाशी आला व शावकांसह ते सर्वजण व्याधाला आधी मला मार, आधी मला मार अशी विनंती करू लागले. ते पाहून व्याधाचे हृदय कळवळले. त्याने त्या सर्वांना नमस्कार केला. तेव्हा त्याला दिव्य रूप प्राप्त झाले. हरिणांनाही मूळचे स्वरूप मिळाले. तेवढ्यात तिथे एक दिव्य विमान आले. त्यात शिवगण होते. त्यांनी व्याधासहित त्या सर्वांना विमानातून शिवलोकी नेले. असे हे shivlilamrut अध्यायातील.
mahashivratri व्रताचा आपण कथासार ऐकला. ओम नमः शिवाय.